मित्रांनो, सध्या छावा चित्रपट चांगलाच गाजतोय. हा चित्रपट कमाईचे सगळेच विक्रम मोडणार असे चित्रपट समीक्षकांचे म्हणणे आहे. शुक्रवारी रिलीज झालेल्या या चित्रपटाने पहिल्या 3 दिवसात 121 कोटींपेक्षा जास्तचा गल्ला मिळवला होता. पद्मावत, तानाजी असे ऐतिहासिक चित्रपटच काय, पण या चित्रपटाने अशी ओपनिंग मिळवली आहे की थेट पुष्पा 2च्या हिंदी आवृत्तीचे विक्रमही मोडलेत. त्यामुळे सध्या महाराष्ट्रभर काय, पण जगभर याच चित्रपटाची धूम सुरू आहे. हा चित्रपट पाहून तुम्हा आम्हा मराठी माणसांच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत. पण मग संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराचे काय झाले? त्यांचा अंत्यविधी कसा झाला? हे प्रश्न आजच्या पिढीला पडले असतील. ज्येष्ठ इतिहासकार विश्वास पाटील यांच्यासह आणखी काही कादंबरीकारांच्या संदर्भातून आम्ही हाच विषय आज मांडणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24. 11 मार्च 1689 या दिवशी महाराष्ट्राचा छावा अर्थात छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला. औरंगजेबच्या कैदेत 40 दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना वढू तुळापूर येथे ठार मारण्यात आले. महाराजांवर आतोनात अत्याचार घडले होते. महाराजांचे डोळे काढणे, जीभ छाटणे असे अगणित अत्याचार करण्यात आले होते. मात्र या छाव्याने धर्म बदलला नाही. अखेर महाराजांच्या शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आला. ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजांचे शौर्य आणि त्यांचा पराक्रम पाहिला होता, तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांचा विखुरलेला देह पाहत होती. रक्ताने माखलेले शंभूराजांचे हाडामासाचे तुकडे बघून नदीच्या पाण्याचाही थरकाप उडाला होता. जर कोणी शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचेही हेच हाल होतील असा आदेश औरंगजेबने दिला होता. त्यामुळे संध्याकाळ होत आली तरी शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. औरंगजेबच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्या पाड्यांवरील माणसे इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला घाबरत होती. अखेर पहाट झाली. तांबड फुटू लागलं. भरल्या पहाटे जनाबाई परटीन धुणं धुण्यासाठी नदी काठावर आली. कपडे धुत असताना तिला ते रक्तामासाचे तुकडे काठावर दिसले. आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबाने त्यांच्या शरीराचे तुकडे येथे फेकलेत असे तिला कुणीतरी सांगितले होते. ते रक्तामासाचे तुकडे पाहून जनाबाई गावात धावत आल्या. गावाचे पाटील दामाजी पाटील कोरेगावहून गावात परतले. बघता बघता त्यांचे माणसं गोळा झाली. शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाले. भेदरलेले चेहरे, डोळ्यातून अश्रूच्या धारा अशी सगळ्या गावकऱ्यांची देहबोली होती. शिवाजी राजांच्या मुलाचे, आपल्या छाव्याचे रक्तामासाचे तुकडे आपल्या गावाच्या शिवाराच्या बाजूला पडावेत आणि आपण गप्प बसलोय याचं दुःख वाटतंय. गर्दीतून एक आवाज आला, शिवाजी राजांनी आपल्या लेकरा बाळांवर या मुलखावर काय कमी उपकार केलेत व्हय? आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा आपल्या वेशीजवळ पडावा आणि आम्ही मूग गिळून गप्प बसावं, अशी कुजबूज सुरू झाली. 1, 2, 3, 4 माणसांची कुजबूज वाढली. इतक्यात दामाजी पाटील बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझे काळीज जास्त तुटतंय. पण गावाच्या भवताली 4-5 लाख फौजेचा तळा पडलाय. बादशहानं ताकीद दिलीय, त्या रक्तामासाला कोणी शिवू नका असं फरमान काढलंय. औरंगजेबच्या सैन्याने गावाला वेढा घातला होता ते तेव्हा कळालं. गावाचा नाईलाज झाला, पण जना परटिनीला चैन पडेना. आज मरायचंय काय, उद्या मरायचंय का हा विचार करत तिच्या डोक्यात रात्री काहूर माजलं. ती मोठी जिद्दीबाई होती. ती थेट राधाई पाटलिनीच्या वाड्यावर गेली. तिथे आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केले. शिवाजीराजे आणि संभाजी राजांच्या उपकाराची जाणीव तिनं बायांना करून दिली. अखेर मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिनीने बोलावून घेतले. आता जनाबाईतही ताकद वाढली होती. शंभूराजांचे मांस गोळा करून आणले. जर त्याला अग्नी दिला तर बादशहा करून करून काय करल, गाव जाळील इतकंच ना. जनाबाईंच्या बोलण्याने अजून एक बाई, मग अजून एक बाई, अशा इतर बायाही हाताच्या मुठा आवळू लागल्या. कुणाचंही प्रेत असेल तर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्र पुराण सांगतं, असं गोरक्षनाथ बुवांनी म्हटलं आणि मग ठरलं. आता मात्र जमलेल्या साऱ्या बाया पेटून उठल्या. गच्च काळोखात साऱ्या लेकीबाळी पदर खेचत नदीकाठी निघाल्या. औरंगजेबचे सर्व सैन्य त्यांच्या छावणीत झोपलेले होते. या बाया व त्यांच्या मागे गावकरी दबकत दबकत पुढे चालत होते. त्यांनी कुडाच्या चुली पेटवल्या. त्यांच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी डोक्याचे पागोटे, नेसूची धोतर सोडली. त्यामध्ये मांसाचे मिळतील ते तुकडे गोळा केले. त्या काळ्याकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. कुणी शेणकूट आणले, कुणी लाकूड फाटा आणला. दहनाची सगळी तयारी झाली. समोर पेच निर्माण झाला. चिता रचायची कोणाच्या जागेत? शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धावला. गाव शिवाराजवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला, या इकडं, ही आम्हा महारांची वतनी जमीन. इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी माझ्या शंभूराजांना. समजा उद्या बादशहाचे संकट आले तर आम्ही कुठं बी निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा आहे माझा शंभूराजा, कसं विसरू आम्ही? तिथे गोविंदच्या जागेत सरण रचलं गेलं. बेलपत्र तुळशीपत्र वाहत महाराजांच्या मृतदेहावर शास्त्राप्रमाणे अग्निसंस्कार करण्यात आले. काही इतिहासकारांनी महाराजांच्या अंत्यविधीपूर्वी त्यांच्या शरीराचे तुकडे शिवल्याचेही सांगितले. काही इतिहासकारांनी त्या अंत्यविधीनंतर औरंगजेबच्या सैन्याने महारवाड्यातील अनेक जणांचे मुंडके छाटल्याचेही सांगितले. इतिहासात थोडे थोडे संदर्भ बदलत राहिले असले तरी समाजाच्या सर्व स्तरातील रयतेने आपल्या स्वराज्याच्या छाव्याचा हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे अंत्यविधी केला हे मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.